एकच पर्व, महात्मा फुले समता परिषदेचा.
मी भाग्यश्री सांगळे बामणीकर. आज कलेक्टर ऑफिस येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. जे काही ओबीसी समाजावरती अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेबांना. आणि जे काही मराठा समाजांनी किंवा या सरकारने जोही काही GR काढलेला आहे, GR काढून ओबीसी समाजाच्या नरडीचा घोट घेण्याचं काम केलेलं आहे. आम्ही ह्या GRचा जाहीर निषेध करतो आणि हा GR फाडून आम्ही निषेध करतोय की हा GR भारतीय घटनेलाही मान्य नाही आणि संविधानामध्ये हा कुठेही बसणाऱ्यापैकी नाही. ही केलेली एक दडपशाही आहे. या दडपशाहीला कोणीही बळी पडू नाही आणि सर्व ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. सर्व ओबीसी समाजांना आज मी विनंती करतेय की प्रत्येकाने रस्त्यावरती उतरून जे हाके साहेबांनी आपल्या सर्वांना आव्हान केलेलं आहे, जे भुजबळ साहेबांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे, त्या आव्हानाप्रमाणे आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन निवेदन देऊन या GRचा विरोध करावा अशी विनंती करते.
जे सरकारनं ओबीसीच्या विरोधात GR काढलेला आहे त्या GRचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या GRच्या नुसार ओबीसीचा आज गळा घोटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं जर झालं, एवढा मोठा मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर ओबीसी समाजाचं काही कपडे काढण्यात आलेला आहे, नागवं करण्यामध्ये आलेला आहे. त्या संघानं आम्ही आज कलेक्टर साहेबाला अर्ज दिला आहे आणि या GRचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करतो. जय हिंद.